सर्वांना भाऊबीजेच्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो पुण्यामध्ये एक वेगळी संस्कृती आपल्या सगळ्यांना अनुभवायला मिळते पुणे हे वैश्विक स्तरावरती देश पातळीवरती वेगवेगळ्या अर्थानं स्वतःच एक स्थान राखून आहे विद्याचं माहेरघर सांस्कृतिक राजधानी एक ऐतिहासिक मोठा वारसा असलेलं शहर म्हणून पुण्याची ओळख आहे त्याच पुण्यामध्ये वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमाची एक संस्कृती एक परंपरा आहे <laughs> आमचे मित्र डॉक्टर मिलिंद बोई आणि त्यांचे सर्व सहकारी मिळून गेले तीस वर्ष सातत्यानं आजच्या दिवशी पुण्यातील आमच्या या अग्निशमन केंद्रातील दलातील जवानांना भाऊबीजेच्या निमित्तानं औक्षण करण्याचा त्यांच्याप्रती कृतज्ञता भाव व्यक्त करण्याचा कार्यक्रम करतात आणि मी न चुकता गेले अनेक वर्ष या कार्यक्रमाला कुठेही असलो तरी इथे येतो कारण याच्यामधला जो सामाजिक आशय आहे जो सामाजिक भाव आहे हे पुणेकर जपताना आपल्याला पाहायला मिळतं अनुभवायला मिळतं आणि म्हणून आपल्याही लक्षात येईल की या ठिकाणी अनेक प्रकारचे राजकीय पक्षाचे प्रतिनिधी दिसत आहेत सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी दिसत आहेत वेगवेगळ्या शहरामध्ये काम करणारे एन जी ओ आपल्याला दिसत आहेत त्याच्या मागचा भाव हाच आहे की पुण्यामध्ये हे सामाजिक उपक्रम एक मोठा सामाजिक कार्याचा वारसा आणि परंपरा असलेल्या शहरामध्ये आजही सुरू आहेत आणि म्हणून या जवानांच्या प्रती आपण आपले सण उत्सव साजरे करत असतो परंतु हे जवान असतील आमचे पोलीस असतील महापालिकेचे आरोग्य कर्मचारी असतील हे यांचं कर्तव्य बजावत असतात आणि आपला सण हा सुरक्षित व्हावा हा मंगलमय व्हावा चांगला व्हावा यासाठी काम करतात आणि त्यांच्या प्रतीच हा कृतज्ञता भाव व्यक्त करण्यासाठी आमचे मित्र डॉक्टर मिलिंद भोई आणि त्याची टीम या कार्यक्रमाचे आयोजन करतात वर्षभरात अनेक अशा वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक आशय असलेला सामाजिक बांधिलकीच्या जाणीवातून केलेले उपक्रम भोई प्रतिष्ठानच्या माध्यमातून होता भाषणात मुद्दा जो उपस्थित केला की टोकाची टीका करतात टोकाची भूमिका म्हणतात काय नेमकं का तुमचं म्हणायचं नाही मी त्याच्यात तुम्ही व्यक्तिगत घेऊच नका मी माझ्या शहराचं वैशिष्ट्य सांगितलं माझ्या शहराची परंपरा सांगितली शहराचं वैभव सांगितलं शहरामध्ये आज आमच्या प्रत्येकाची ही जबाबदारी आहे की कुठल्याही पद्धतीने या शहराचं हे वैभव टिकवण या शहराची परंपरा कायम राखणं ही के के जाए के जाए एक बिल्डर आहे त्यांनी आता सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल केलेला आहे की महापौर असताना तुम्ही त्यांचं काम बोलता पाठव हे बघा मी घेतली माहिती विचार वीड़ार करा की ज्यावेळेला या शहराचा महापौर म्हणून मी तिथं काम करतो तेव्हा या शहरातले नागरिक अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या घेऊन माझ्याकडे येतात बाणेर बालेवाडीतले काही शेतकरी माझ्याकडे त्यावेळेला आले होते मी मला आठवले नाही पाच वर्षापूर्वी काय घडलं मला ते काल व्हिडिओ पाहिला पण मी त्याची माहिती घेतली आणि बानेर बालेवाडीतले बालवडकर नावाचे काही शेतकरी त्यावेळेला आले आणि त्यांनी सांगितलं की ही खोटी मोजणी करून या बिल्डरनी ही प्लॅन सँक्शन केलाय आणि त्याच्यामध्ये काहीतरी अनियमितता आहे त्याच्यामध्ये काहीतरी चुकीचं झालंय मी जेव्हा प्रशासनाकडनं माहिती घेतली तर त्याच्या अगोदरच प्रशासनाने त्याच्यावर स्टे दिलेला होता मला असं वाटतं चार चार पाच पाच वर्ष ज्या एखाद्या कामावरती स्टे असतो तेव्हा त्याच्यामध्ये महानगरपालिका प्रशासन आता मी तर महापालिकेत नाही महापालिका सोडून मी पाच वर्ष झाली मला असं वाटतं त्याच्यानंतर तर तीन वर्ष मी लोकप्रतिनिधी पण नव्हतो आत्ता वर्ष दीड वर्ष मी पुन्हा लोकप्रतिनिधी झालो हे असं कुठून तरी पाच सहा वर्षापूर्वी आणि याचं उत्तर महापालिका प्रशासन देईल ना आणि कोणी उठायचं काही आरोप करायचं मला असं वाटतं याच्या मागे कोणते चावी देणारा वेगळं असेल तर ते मी काही लक्ष देत नाही आणि मला माझं म्हणणं आहे की माझी तुम्हाला विनंती आहे हे विषय पण नको पुणे महापालिकेच्या बाबतीत एक प्रश्न आहे पुणे महानगरपालिकेत खर तर आता येणाऱ्या निवडणुकीत मनसे असेल शिवसेना असेल गट एकत्र लढतील राष्ट्रवादी सोयीनुसार जिथे गरज असेल तिथे एकत्रित लढतील असं देखील सांगितलंय काय कसं बघता हे आव्हान असेल भाजप म्हणून तुमच्यावर देखील मोठी जबाबदारी असणार आहे नाही शेवटी आमची आमची महायुती आहे आम्ही अजितदादांची राष्ट्रवादी शिंदे साहेबांची शिवसेना आम्ही सगळे एकत्र आहोत आमचे नेते जो आदेश देतील त्याच्यावरती निश्चितपणे आम्ही तोच आदेश आम्हाला सगळ्यांना पाळावा लागेल त्यामुळे स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका या आमचे नेते महायुतीचे नेते एकत्रित बसून दे ठरवतील तो निर्णय आम्हाला मान्य असणारे आमच्या राज्याच्या नेतृत्वानं आम्हाला मागच्या आठवड्यात बैठक झाली तेव्हा हेही समजलं हे, हे त्यांनी सांगितलं की कदाचित काही ठिकाणी स्थानिक पातळीवरती याचे निर्णय घ्यावे लागतील तर उद्या तसाच विचार आला पुण्यामध्ये काय करायचं स्थानिक पातळीवरती जर याचा निर्णय करायचा वेळ आला तर मग आमच्या बशी आमच्या कोर्टात बोलील पण आता तरी आमचे राज्याचे नेते सांगतील तेच त्याच्यामध्ये होईल चला आहे तुमचेच मित्र पक्षातील लोक तुमच्यावर आरोप करते अचानक वेगवेगळे लोक दंगे दे। करणे त्याच्यामध्ये काय झालय नक्की एकच माणूस आहे नाही पण त्याला दोन टार्गेट घेऊन एकच माणूस आहे लक्षात घ्या आणि त्याच्यावर मी बोलायचं सोडून दिले तुम्ही मला परत मी माझ स्पष्टीकरण द्याविषयी दिले ऐका ना एकच व्यक्ती आहे आता त्याला काय बोलायचं ते उठ सुट मला मानण आहे की तुम्ही सुद्धा ज्या वेळेला एखादा बाईट घेत आहे मुलाखत घेत आहे तर या शहरातली हे वातावरण भिगंड मंडळी आहेत मला असं वाटतं त्यांचे बाईट घ्या मुलाखती घ्या पण आधी त्यांचा एकदा कागद तपासा त्यांचे पुरावे घ्या आणि त्यांच्या बिंदास तास तास मुलाखती लावा माझं म्हणणं हे बघा आधी उगतच उठायचं काही चालवायचं उठायचं काही आरोप करायचे आणि हे व्यक्तिगत आहेत ज्या वेळेला ही निवडणूक झाली तुम्हाला सांगतो लोकसभा विधानसभा राजकीय नैराश्यातनं वैफल्यग्रस्त माणसाकडून दुसरं काय अपेक्षा आहे त्यामुळे मी तुम्ही मला खरं तर मी स्पष्टीकरण दिलंय पुन्हा त्याच्यावरती बोलू नये असं मला वाटतं संजय राऊत संजय राऊत असं म्हणत आहेत की भाजपचे या व्हिडिओच मला हे बघा फार काय हे बघा मी या सगळ्या विषयात स्पष्टीकरण दिलंय मला पुन्हा पुन्हा ते स्पष्टीकरण द्यायची आवश्यकता वाटत नाही मी माझ्या पुणेकरांसाठी ते स्पष्टीकरण दिलं हे मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं आता पाच वर्षापूर्वी त्या दिवशी सांगितलं गोखले विशाल गोखले हा माझा मित्र होता आहे आणि राहणारे यात बदल आहे का नाहीये पाच वर्षापूर्वीचा एक व्हिडिओ काढला आणि त्यात सांगितलं की मी जाहिरात करतो पाच वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे तो कालचा पर्वाचा नाहीये माझं म्हणणे जैन समाजाच्या विषयात जैन बोर्डिंगच्या विषयातली सत्यता तपासा त्याची माहिती सगळ्यांनी तुम्ही पण घ्या आणि मग बातम्या करा एक आता परवा परत आता हा व्हिडिओ आला परत काल कुठे ते बघितलं बेन सावनीची जाहिरात कोणते करत होतं मग काय पाठनर काय काहीतरी मला असं वाटतं की ह्याच्यात जाऊ नये आपण माझं म्हणणं आपल्याला एवढंच की या शहराचं नाव खराब होऊ नये या शहराची संस्कृती आहे एक राजकीय संस्कृती आहे कुठ तरी एक माणूस या राजकीय संस्कृती वाट लावून टाकतो तेवढं सावध राहा सगळ्यांनी की भाजपचे लोक दंगेकरांना रसदुरवत तुमच्या विरोधात असतील ना तुमच्या विरोधात भाजपमध्ये पण अनेक राऊत साहेब रोज काय काय बोलत असतात आता त्यांना फोन किती सिरियसली घ्यायचे तुम्ही पण ठेवा सीएम साहेबांनी आदेश दिल्यानंतर लढू एकनाथ काय करत नाही विषय नाही म्हणलं तसं नाही म्हंटलं मी तुम्हाला असं म्हटलं की आमच्या नेत्यांनी सुद्धा हे सांगितलं की काही ठिकाणी स्थानिक पातळीवरती त्याचा निर्णय घेतला जाईल आज आमचे नेते जर म्हणत असतील मान्य देवेंदींनी सांगितलं असेल सोबळा लढायचं आम्ही सोबळा लढत नाही काहीच अडचण नाही नाही मी मला त्यांचा अंतर्गत विषय ना एक एक मला असं वाटतं मला असं वाटतं की हा त्यांचा अंतर्गत विषय त्यांच्यावर कोणी कारवाई करावी न करावी काय करावी आता ज्यावेळेस त्यांना हे कळेल की काहीच आधार नसलेला विषय सुरू आहे आणि काहीच त्याला बेस नाही त्याला नाही पुरावा नाही त्याला काय आधार नाही कागद शेवटी त्यांच्या नेतृत्वाला तो विचार करावा लागेल अण्णा गणेश नाईक अण्णा अण्णा